आजच्या या मैदानातील फायनलचा सात नंबरचा मान पटकवला श्री खंडोबा प्रसन्न कार्तिके अजय जाधव कळडोन बुध मुळीकवाडी या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली कार्तिके अजय जाधव कळडोन बुधकरांचा डिस्को आणि त्यांच्यासोबत पळाला प्रकाश शेडसुळे बबन शेडियमगर मासुणे यांचा बाजी या गाडीचा आजच्या या मैदानामध्ये सात नंबर आला आजच्या या मैदानातील फायनलचा सहा नंबरचा मान पटकवला सहा नंबरचा मानकर ठरला तर आज क्रमांक पाच वर धरलेली गाडी जय हनुमान प्रसन्न भायनाथ एक्सप्रेस विजोरी या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली श्री गणेश शेठ काळे पाटील डॉक्टर दीपक काळे विजोरी यांचा राजाने त्यांच्यासोबत पळाला गणेश शेठ बार्शी अलिशा रफिक मुलानी तोंडोली अंबिका डेरी फार्म सलीम मुलानी तोंडोली यांचा शंभू पळाला ते आजच्या या मैदानातील फायनलचे सहा नंबरचे मानकर ठरले आजच्या या मैदानातील फायनलचा पाच नंबरचा मान पटकवला त्याच क्रमांक दोन वर धावलेली गाडी डोंगरच्या आईचं चा चांगबल बाळवा प्रसन्न पलवान साक्षी बबन चढ मासूने मासुणे प्रकाश शेठ सुळे झरे या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली प्रदीप शेठ पाटील कॅप्टन मेजर फॅन्स क्लब शेनवडीकरांचा मेजर आणि त्यांच्यासोबत रोहिदा जगन्नाथ मोहिते राहुल मोहिते यांचं सलग चौथं मैदान वासराचं आणि चौथ्या मैदानामध्ये गुलालाचा मान पटकवून दिला असा असा आज पळाला नाग्या आणि मेजर ते आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकर ठरले फायनलचा चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक प्राप्त केला तास क्रमांक एक व धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ कुमारी शौर्या विशाल शेठमानी मायनी घाणवड प्रथमेश महामणे नेवरीकरांचा चंद्याने त्यांच्यासोबत पळाला मनोहर पाटील छत्रपती संभाजीनगर यांचा लखन या गाडीचा चौथा क्रमांक आला आजच्या या मैदानामधील तीन नंबरचा मान पटकवला तिसरा क्रमांक प्राप्त केला आज क्रमांक सहा वरती धावलेली गाडी आई भाग्यवंती प्रसन्न संग्राम सुतार किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर आचे गाडी पळाली आश्वाशी मदन पलन रेटरे आनंद आप्पा रेटरेकरांचा राजा आणि त्यांच्या सबत बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड यांचा आदत किंग मान्या या गाडीचा तिसरा क्रमांक आला आजच्या या मैदानातील यदगावकरांच्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी ठरला राज क्रमांक तीन व दौलील गाडी श्री संत सद्गुरु बाळाप्रसन सिद्धनाथ प्रसन्न सागर प्लस कराड आराधना बार खरसुंडी या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सद्गुरु संत बाळाप्रसन सिद्धनाथ प्रसन्न सागर छटक रे घनंद पावर प्लस कराड आराधना बार खडसुंडी ओम दिल पैठणी यांच्या या ठिकाणी बाब्या पळाला आणि त्यांच्या सोबत पळाला बाहू शेठ माने घरणीकी आणि त्यांच्या सोबत पळाला कैलासवाची पैलवान माने घरणिकी यांची नवीन खरेदी पहिलंच मैदान आणि पहिल्याच मैदानात दोन नंबरचा मान पटकवला असा शंकर आणि आजच्या या मैदानातला एक नंबरचा मानकरी बऱ्याच दिवसानंतर मैदानातला आताला मैदानात आला आणि परत एकदा त्यानं कमबॅक केलं आणि कमबॅक करून त्यानं परत एकदा सिद्ध करून दाखवलं दा मी अजून संपलो नाही आणि संपणाऱ्यातला मी नाही अशा गाडीचा एक नंबर आला ताज क्रमांक चार व धावलेली गाडी श्री सद्गुरु संत बाळा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेटकटरे घानंद पॉवर प्लस कराड आराधना बार करसुंडी ओम दिल पैठणी या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सागर शेटकटरे घनंद निलेश चौधरी संतोष ममा साळुंखे सचिन शेठ घरत मोळी धुमाळ ओम दिलीप पैठणी यांचा घरचा साज पळाला आदत किंग गोकुळ आणि त्यांच्या सोबत पळाला ज्या बैलाने या ठिकाणी अखंड हिंदुस्थान गाजवून ठेवलाय आणि अजून सुद्धा गाजवतोय असा बकासूर या गाडीचा एक नंबर आला विजेता बैल गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हर किल्ले मचिंद्रवलकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन